नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमचे चालू आहेत धारा काढायच्या. तर म्हणलं चला लाईव्ह मिल्किंग आपल्या पाची गायांचं दाखव, कारण आपल्या नवीन गाया ज्या आणलेल्या आहेत आणि जुन्या गायांच्या तर सगळं सर्व गायांच्या धारा काढून झाल्या, त्या आता जवळजवळ सात वाजून गेलेल्या आहेत, तर नवीन राहिल्यात. तर म्हणलं चला तुम्हाला त्यांचाच व्हिडिओ दाखवा. तर बघा इकडे आपल्या कोंबड्या आहेत. तर व्हिडिओ सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ चालू करण्या अगोदर सांगते तुम्हाला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कसं असतं नवीन गायांचं रुटीन ते दाखवते तुम्हाला, कारण आता पंधरा ते वीस दिवस झाले वेलेल्या आणि आता दुधाला कशा म्हणजे किती फरक पडलाय ते तुमच्या बरोबर म्हणलं आज शेअर करा. तर चला, तर बघा मस्त असं सकाळचं वातावरण झालंय, इकडं दिवस उगवून आलेला आहे आणि इकडं चालू आहेत आपल्या धारा. तर दादाने घेतली हिटलरला, इकडे कुट्टी. तर सकाळी म्हणजे का झाडलोट करून झालेले आणि त्यांना वैरण पण टाकून झाली, पाणी पण दाखवून झालेले, कारण सकाळचं पाणी पितात पिंडीमुळं. आपल्याकडे पेंड जे असते ते आपण सुकी पेंड देतो, त्याच्यामुळं गायांना सकाळचीच ताण लागते, सकाळ सकाळीच पाणी पितात चांगलं. इकडं वैरण ही कुट्टी झाकून ठेवली आहे. तर हे बघा कसं स्वच्छ करून घेतलंय, कारण कसं आहे जेवढं आपण स्वच्छता चांगली ठेवून ना गोचिडी हे होत नाहीत. तर बघा कुंड्या सगळ्या साफसुफल्या केल्या ते. तर ही आहे कल्याणी, तर कल्याणीची धार काढून झाली आणि कालीची पण धार काढून झाली. काली बघ, कालीची पण कुंडी बघा. म्हणजे कसं की गायांना सकाळी लवकर खायला टाकलं का नाही मस्त सगळं खाऊन, म्हणजे आधी वैरण टाकून त्याच्यावरती पेंट टाकले ना सगळं खाऊन घेत्यात. तर ही आपली मनी. तर आता हिचीच मी दाखवणार आहे बघा लाईव्ह मिल्किंग. तर हिची राहिली धार काढायची आणि हिची पण काढून झाली बघा ईश्वरीची. आणि तिकडं चालू आहे आता ती आपली हिटलर. तर तिला आगाव आहे, धाराला उभा राहत नाही, लय त्रास देते. तर कंप्लीट आता जवळजवळ एक महिना होता आलं ती वेलेली आणि आपण आणलेली, कारण पहिलं रो कालवड होती ना त्याच्यामुळं थोडीशी म्हणजे तिनं बरंच त्रास दिला बरं का. पण आता जरा आली थोडीशी म्हणजे शांत झाली आहे धाराला ह्याला. तर असं असतं बघा नवीन कालवड म्हणजे पहिला रो कालवडींचं. आणि काय काय नाही ते ताप देत, पण काय काय देतात ताप. तर ही बघा इथं ईश्वरीनं एवढं खाल्लंय, एवढं शिल्लक ठेवलंय. हिची पण आता धार काढून झाली. तर ही पण आपली पहिला रोज कालवड होती बरं का, पण हिनं पण ना आता सध्या दुधाचं ना क्रॉस एक सतरा ते अठरा लिटरच्या पुढे गेलेली आहे पहिल्याच वेताला.
तर हिच्या कासवने तर हिनं पण बघा मस्त म्हणजे सतरा ते अठरा अठरा एकोणीस लिटर क्रॉस केलेलं आहे बरं का हिनं. आणि पहिल्याच वेताला आहे. आणि तशीच आपली ही मनी, तर मनीनं पण चांगलं पंचवीस सव्वीस क्रॉस केलं आहे बघा. तर आता हिची धार काढायची राहिली अजून. आणि काली तर आपली कालीनं तर सगळ्यात जास्त रेकॉर्डच तोडलाय. तर काली तीस प्लस झालेली आहे आता. आणि कालीचा कलर पण बघा कसा वाटतोय, तब्येत कशी वाटते. आणि हे ईश्वरी, तर तिनं पण वीस क्रॉस केलेलं आहे. आणि आपले हिटलर, तर हिटलरने आमचे केलेले आता सध्या पंधरा क्रॉस केलेले आहे बघा. कारण दुधाला म्हणजेच कसं की सर्वच गाय आपल्या चांगल्यात, कारण खादगी पण तशीच आहे, खाण्यावर ती जित्राबांचं असतंय बरं का दुधाचं ह्याचं. आणि सध्या तुम्हाला मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं, तर पूर्ण आपलं कि किराळ्यातलं मकवण आहे, चिकातलं, आणि त्याच्यामुळं गायांची तब्येत पण चांगली राहते आणि दुधाला पण म्हणजे चांगलाच फरक पडतोय. तर आता जेवढ्यांच्या ह्याच्यावरती होत्या ना मशीनवरती धारा काढायच्या होत्या त्यांच्या काढून घेतल्या. तर आता मनी काय मशीनवरती उभा राहत नाही, कारण वेल्यापासून तिला सवय नाही आणि पहिला रो असल्यामुळं तर मशीन लावून देत नाही, त्याच्यामुळं मग तिच्या आता हातावर धार काढायचे. तर चला आता बघूयात हातावर धार काढून. तर इकडं दादाने आणली बादली पाणी. तर बघा आता फायनल इकडं मनी घेतलेली आहे धाराला, तर तिची हातावर धार चालू आहे आणि ती काय मशीन लावून देत नाही. आणि इकडे एक जणांनी पुढं उभा राहावं लागतं, नाहीतर मग लगेच हलती, पुढं चालाय बघते दूध काढता काढता. तर इकडं पुढं उभा राहिलं म्हणजे शांत गप उभा राहते. तर इकडं दादाचं आणि आमच्या गौरवचं चाललंय धार काढायचं. म्हणा हे म्हणे कशी कान करते ताव करते म्हणून झोप लागली काय ग? खाऊन पिऊन झोप लागलेली दिसते तिला. तर बाकी सगळ्या बघा मशीनवरच्या गायांची लवकर धारा उरकतात, हातावर म्हणलं की थोडासा वेळ लागतो. आमच्या दादाची फेवरेट गाय आमची मना. मना तुझ तुझ्या आवडते येणार दादा होय? तर आमच्या दादाची लाडकी गाय आहे ही. म्हणू ए हॅलो नको, शांत उभा राहा. तर तिला मशीनची सवय लावाय पाहिजे रे का नाही लावा थांबत.
तर बघा आता धार काढून झालेली मनीची आपल्या. आणि तर मनाशी आमची की मशीनला कसलीच थांबत नाही, तर तिच्या हातावर रोजचं धार काढावं लागती. पातील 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 तू का तसं करत असतो रे? धार काढतो पाठीमागं पातेली ठेवतो. तर चला आता तुम्हाला दाखवते आपल्या मनीचं लाईव्ह मिल्किंग किती झालेलं आहे. तर ही बघा पूर्ण ही, तर बघा ही पंधरा लिटरची बादली आहे. तर थोडंच कमी आहे बादली भरायला, तर एवढं दूध आपली मनी देते. तर बघा इकडं आता फायनली सगळं आवरून झालं, धाराबिरा काढून. आणि इकडं बघा केंड भरून ठेवलंय. तर ही असं सकाळी एक कॅन्ड आणि संध्याकाळी एक कॅन्ड जातं फुल भरून. दिवसाचे दोन केंड जात्यात. आणि इकडं आपले कालवड जे म्हणतात कालवड काय झाली तरी कालवड जे आहेत ना त्यांच्या बहिणीला दिल्यात बरं का सगळी सांभाळायला. तीन कालवडी बहिणीला दिल्यात आणि एक राहिले तर ही आजारी पडले, त्याची तब्येत बिघडली. आणि आता ह्यांना टाकायचे खायला. आता ह्यांच्या धाराबिरा झाल्या, धाराच्या आधीच एक चाऱ्याचं रुटीन झालं, म्हणजे सकाळचं खाऊन घेतले, पाणी पिल्यात, पेंट खाल्ली. आणि आता बघा कशा टवकारल्या, कारण आता त्यांना आणखी चारा पाहिजे. आता आता एक एक कॅरेट टाकायचंय. अगोदर म्हणजे सकाळी साडेपाचला एक एक कॅरेट टाकलं होतं आणि त्याच्यावर पेंड आणि पाणी. आणि आता धारा झाल्यावरती ह्यांना आणखी एक एक कॅरेट टाकायचं. तर बघा कशा दादा तिकडे गेला की कशा कावऱ्या बावऱ्या झाल्या त्या. हे दादा राहू दे, मी टाकते जा तू. तर कशा कावऱ्या बावऱ्या झाल्यात, कारण त्यांना आता खायचंय. तर चला आधी वैरण टाकून घेऊ त्यांना. तर सगळ्यात पौष्टिक म्हणजे सगळ्यात चांगलं म्हणलं ना तर मकाचा चाराच असतो बरं का, मकाची कुट्टी, जेणेकरून गाय खरंच त्यांनी तब्येत आणि ही राहते का अशी हिरवीगार नसती मकाची कुट्टी पाहिजे त्यांना. तर आता आपण ह्याच्यात म्हणजे काहीच मिक्स करत नाही, ऊस गिनी गोल.
माझी सगळ्यात आवडती म्हणजे काली. एवढा लागला कुठे? कुठला पाणी सुटतंय. तर अशा पद्धतीने बघा आमच्या गायचं सकाळचं रुटीन झालेलं आहे आता. तर बघा आता इकडं खाय टाकून घेतले. तर आता आठ वाजलेत बघा, बरोबर आठ वाजता ह्यांना खायला पडले आता. आणि नऊ वाजेपर्यंत आता एवढं खाल्लं आणि पाणी पेल्या की लगेच सावलीला घ्यायच्या. तर आजचं दिवसभरात म्हणजे सकाळचं रुटीन तर त्यांचं संपलं. आता पाच वाजेपर्यंत ह्यांची काहीच कामं नाही, ती एकदा सावलीला नेऊन बांधले की. तर कसं असतं, बरेच जण आपले शेतकरी भाऊ म्हणतात गजा गुरात परवडत नाही, गुरात कष्ट लय आहे, गुरात असं आहे तसं आहे. तर असं काय नसतंय बरं का. एकदा सुरुवात केली ना आपोआप त्यातनी माहिती पडत जाते. आणि कसं असतं किती काम आहे ही जेव्हा आपण त्या क्षेत्रात उतरतो तेव्हा माहीत पडतं. तर आपलं ह्यांचं रुटीन होतं बघा, साडेपाचला सुरुवात होती. साडेपाचला झाडू मारायचा, खाय टाकायचं, म्हणजे साडेपाचला पहिली एक एक कॅरेटाची कुट्टी पडती. त्यानंतर मग ह्यांची झाडलोटीला सुरुवात होती. सहा वाजता ह्यांची दहा झाडलोटीला सुरुवात होती. साडेसहापर्यंत एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ह्यांची झाडलोट होती. आणि साडेसहा ते पावणे सातला ह्यांचं धाराचं रुटीन चालू होतं. तर म्हणजेच कसं की सकाळचं सहा पावणे सातला सुरुवात असते धाराला आणि आठपर्यंत ह्यांच्या धारा होऊन जात्यात. तर बरोबर बघा आता आठ वाजलेत आणि आठला ह्यांना खायला पडले. तर आता नऊ वाजेपर्यंत ह्यांना खाल्लं की पाणी दाखवायचं आणखी एक वेळा. अगोदर पण मी तुम्हाला दाखवलंच की सकाळी लवकर पण पाणी दाखवलं होतं पावणे सातला धाराच्या अगोदर, तेव्हा पण पाणी पिल्यात. तर बरोबर नऊ वाजता आता ह्यांना सावलीला बांधायचं. तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ह्यांचा निवांत आराम होतो, नऊ ते पाच.
मस्त म्हणजे बैठक होती चांगली, आराम होतो. अशा पद्धतीने बघा आमचं सकाळचं जनावरांचं रुटीन असतं. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.